नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आज या ठिकाणी मालेगाव तालुका मा महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार, माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी जे काल शेतकऱ्यांबद्दल, महिलांबद्दल ज्या पद्धतीने वक्तव्य केलेले आहे, ज्या पद्धतीने या बबन लोणीकरला माज चढलेला आहे, या बबन लोणीकरचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे जमलेलो आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी होत नाहीये. शेतकऱ्यांवर कुठलाही मंत्री ज्या पद्धतीने वक्तव्य, विप्रस्य वक्तव्य केलं जात आहे, या ठिकाणी माझ्या महिला भगिनींना विप्रस्य बोललं गेलेलं आहे. मला एक विचारायचं आहे, दोन हजार चौदाच्या अगोदर काही या जगात माणसं नव्हते का? दोन हजार चौदा नंतर यांचं सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीने यांचं विपरस्य येत आहे, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचा अपमान केलेला आहे, मी या या राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना, महिलांना एक आव्हान करतो, जो कोणी या बबन लोणीकरच्या तोंडाला काळं फासील त्याला मालेगाव तालुका काँग्रेसच्या वतीने एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर करतो. आणि अशा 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 पद्धतीने राजकारण करून समाजाला वेठीस धरणारा, समाजाला विनाकारण छळ करणं हे आता कुठेतरी बंद झालं पाहिजे. हे ज्या पद्धतीने वागत आहे, ज्या पद्धतीने यांचं शासन, यांनी जसं समाज विकत घेऊन टाकलेला आहे, सर्वसामान्य गरीब जनता आज होरपळून उठत आहे.
भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री आणि आताचे आमदार बबनराव लोणीकर यांनी परवाच्या त्यांच्या सभेमध्ये एक वक्तव्य केलं. ते वक्तव्य असं होतं की हजार पंधराशे रुपये देऊन आम्ही तुमच्या माय बापडे विकत घेतो, तुमच्या शेतकरीच्या बळीराजा जो आहे त्याला पिकासाठी पैसे देतो, त्याच्या अंगावरचे कपडे आणि इतकंच काय की त्याचं जे उदरनिर्वाहाचं जे साधन आहे ते मोदी सरकार करत आहे. की सत्तेचा जो माज या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना आलेला आहे आणि एकूणच या ईव्हीएमच्या सरकारला जो आलेला आहे हा माज उतरवण्याची येत्या काळात गरज निर्माण झालेली आहे. यांनी महापुरुषांवर वक्तव्य करावं, यांनी जवानांवर वक्तव्य करावं, यांनी बहुजनांवर बोलावं, यांनी बाय बापडे न सोडू नये, अशा पद्धतीने रोजची हे विधानं करतायत आणि अतिशय खालच्या दर्जाची विधानं आहेत. महा विकास आघाडी याचा जाहीर निषेध करते आणि येत्या काळामध्ये बबनराव लोणीकर जिथं कुठं असेल त्याच्या तोंडाला जे काळं फासण्याचं आव्हान आम्ही या निमित्ताने संपूर्ण बळीराजाला करीत आहोत. आणि या पुढील काळामध्ये रस्त्यावर उतरून या महायुती शासनाला धडा शिकवण्याचं काम महाविकास आघाडी करेल, हे या निमित्ताने आम्ही त्यांना सांगू इच्छितो.
आम्ही आज या ठिकाणी ह्या भ्रष्ट ईव्हीएम सरकारमधील आमदाराचा बबन लोणीकरचा काल परवा त्याने जे बेताल वक्तव्य केलं, तो बोलला की तुमच्या अंगावरचे कपडे, तुमचे चपला, तुमचे बुट, तुमचं मोबाईलचं दबडं हे सर्व मोदीची देण आहे.
आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने त्या बबन लोणीकरला सांगू असेल, पण आमचा बाप हा फक्त आणि फक्त शेतकरी राजा आहे.
मोदी
हे आम्ही आज या आंदोलनाच्या निमित्ताने बबन्याला आणि या विकृत मानसिकता असणाऱ्या सर्व भाजपच्या लोकांना सांगू इच्छितो. आताच त्यांनी निवडणूक आयोगाने सूचना केल्या की सगळा डाटा हा डिलीट केला जाईल, तो कुणाला मिळणार नाही. म्हणजे हे चोर यांच्या केलेल्या चोऱ्या सुद्धा झाकण्यासाठी कायदे निर्माण करीत आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी पुन्हा या बबन लोणीकरचा तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो, जाहीर निषेध करतो आणि हा बबन्या जिथं दिसेल तिथं जनतेने याचं थोबाड फोडावं आणि याला जाब विचारावा असं या प्रसंगी सांगू इच्छितो.
या देवेंद्र फडणवीसला एक सांगतो की तुझ्या आमदारांना आवर आवरून घे, कारण की वाचाळ काही पण वाचाळवीर जमा केलेले आहेत, काही पण बोलतात शेतकऱ्यांच्या विरोधात, जवानांच्या विरोधात, महिलांच्या विरोधात. तो म्हणतोय की शेतकऱ्यांच्या अंगावरचे कपडे हे मोदी सरकारने दिले, मोबाईल मोदी सरकारने दिले, जेवण मोदी सरकारने दिलं. काय नाव आहे त्याचं?
बबन्या.
बब त्या बबन्याला सांगावं की तुझा बाप जो मोदी आहे त्याच्या अंगावर जे कपडे आहेत ते आमच्या टॅक्सने आणि शेतकऱ्यांच्या टॅक्सने आहेत. जरा आवरून घे, नाहीतर मग काय आहे, शेतकरी जर जमले ना तर गावात गावातून पळवून लावतील, गावागावात फिरणं मुश्किल होऊन जाईल.
फिरणं मुश्किल, फिरणं मुश्किल.
हेच मी तो देवेंद्र फडणवीस वेळे यांना आवर. जय महाराष्ट्र.